नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहेत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण सुरुवात करूया नाशिक या ठिकाणापासून. तुम्ही बघू शकता का नाशिक या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच वणी, निफाड, सिन्नर या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की मनमाड, येवला, वैजापूर, कोपरगाव, सिन्नर, संगमनेर तसेच राहुरी, गंगापूर, राजूर या ठिकाणी सकाळचं वातावरण हे एकदम पूर्णतः ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर राजूर, गोरेगाव, घारगाव, जुन्नर, मंचर, अळकुटी, शिरूर तसेच अहिल्यानगर, राळेगाव, चाकण, श्रीगोंदा, राहू तसेच खोपोली, चाकण या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. पुणे भागात जर बघितलं तर पुणे, लवासा तसेच सासवड, दौंड, बारामती, लोणंद, फलटण या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर मुंबई साईड, मुंबई, पेण, नवी मुंबई, नेरळ, अलिबाग, खोपोली तसेच रोहा, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, प्रतापगड, खेड, घारगाव, चिपळूण, मगजान, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर की चाकण, मंचर, जुन्नर तसंच उल्हासनगर, शहापूर, वाडा, जव्हार या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. आपण जर अजून जर इकडं जर बघितलं तर अहिल्यानगरच्या भागामध्ये तर खाडा, जामखेड तसेच बीड, गेवराई, करमाळा, कर्जत, परंडा, बार्शी, वैराग, कुर्डवाडी, इंदापूर, अकलूज, बारामती, फलटण या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र आपण इकडं बघू शकतो की पंढरपूर, सांगोले, माहोळ या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही बघू शकता सकाळ सुमारास या ठिकाणी पंढरपूर, माहोळ, सांगोले या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. सातारा, कराड, विटा, मयानी, वडूज तसेच तासगाव, कुची, इस्लामापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास तरी आता तरी दिसत नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही जर माजलगाव, परळी, अहमदापूर, उदगीर, लातूर, परभणी, नांदेड, पैठण, बीड, जामखेड, जालना, संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, लोणार, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलके वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे.
अमरावती विभागात जर बघितलं तर अमरावती, आर्वी, वर्धा, खंडोली, नागपूर, भंडारा, उमरेड, मोकाना, यवतमाळ, करजाना, वर्धा, श्रीगोंदा तसेच गडचिरोली या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे सकाळचं कोरडे राहणार आहे. कोणताही त्या ठिकाणी वातावरण ढगाळ नसणार नाही किंवा पाऊस पडणार नाही. वातावरण पूर्णतः कोरडे असणार आहे. खामगाव, अकोला, चिखली, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, जिंतूर, जालना, सिल्लोड या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. आपण जर सुमारे 12च्या 1च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये बघू शकतो की खूप मोठा चेंज होत आहे. अहिल्यानगरच्या भागात जामखेड, करमाळा, दौंड या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर बीड, काईज, बार्शी, पेठ, लातूर, परळी, अहमदापूर, उदगीर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी मात्र दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर सातारा, कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी ही पूर्णतः या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. 1च्या सुमारास बागलकोट, विजयपूर, लेंडी, जत, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. तसेच पुणे विभागात जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा, खेड या ठिकाणी सुद्धा दुपारचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडण्यासुद्धा अंदाज या ठिकाणी येत आहे. नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मालेगाव, चाळीसगाव, सटाणा तसेच होरपडा, चाळीसगाव या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, गंगापूर, संभाजीनगर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या ठिकाणी दिसत आहे. तर आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, बेटुल, गोंदिया, जळगाव, कापसी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे दुपार सुमारास ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हवामान कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर लातूर, बीड, सोलापूर, कलबुर्गी, विजयपूर, सांगली या ठिकाणी दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. आपण संध्याकाळी 6च्या सुमारास जर बघितलं तर हा पाऊस पुणे विभागामध्ये सरकून त्या ठिकाणी पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, सातारा, वडूज या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज संध्याकाळी सुमारास आपल्याला येत आहे. सांगली, कोल्हापूर, निपाणी, कराड, अजत, सातारा, चिपळूण तसेच राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. सावंतवाडी, पणजी, बेलगाव, गोकाक तसेच निपाणी, कोल्हापूर, सांगली तसेच बागलकोट या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. त्याचबरोबर आपण जर पालघर, डहाणू, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाची सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. नाशिक विभागात जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे कोरडे असणार आहे. संभाजीनगर या ठिकाणी पेठ, गंगापूर, अंबड, जालना या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे.
त्याचबरोबर परभणी, पूर्णा, बासमती, परत सिल्लोड, परतूर, हिंगोली या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी कोरडे असणार आहे. संध्याकाळी 9च्या सुमारास जर बघितलं आपण चिखली, मेहकर, पतूर, बुलढाणा, मोताळा, खामगाव, अकोला, अजंठा, सिल्लोड, मोहरा, देऊळगाव राजा, रिसोड या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. वाशिम तसेच पुसद, हिंगोली, उमरखेड तसेच भोकर, बसमत, नांदेड वाघाला, पुराणा, परभणी, सिलूल, पाथरी, गंगाखेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही गंगाखेड आणि परळी, नंदपूर या ठिकाणी मात्र पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. हा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. तसेच जामखेड, काईज, कलाम, बीड तसेच परांडा, बार्शी, उस्मानाबाद, कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, माहुळ, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, सांगोले, अकलूज, अलंडा तसेच लिंडीज, अफलाजापूर ह्या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. तसेच शंख, तसेच विजयपूर, लिलकोट तसेच अठाणी, जत, कुडोची या ठिकाणी हा पाऊससुद्धा जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. पंढरपूर, अकलूज या ठिकाणी सुद्धा हा पाऊस, सांगोले या ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच कुर्डवाडी, उस्मानाबाद, परांडा, बार्शी, करमाळा हा पाऊस या ठिकाणी सुद्धा जोरदार असणार आहे. कर्जत, जामखेड, खाडा, राळेगाव या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर संभाजीनगर या ठिकाणी बघितलं तर संभाजीनगर या ठिकाणी गंगापूर, लिंबे जळगाव, बिडकीन, पिंपरी, सेंद्रा MIDC, Uchad, Pachod, Dhapkhal, Bidkin या ठिकाणी वातावरण हे संध्याकाळचं हे पूर्णतः कोरडे राहणार आहे. तसेच सिन्नर, निफाड, मनमाड, कन्नड, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः कोरडे राहणार आहे. तसेच साक्री, धुळे, अंमळनेर, चोपडा, एरंडोल, परळ, जळगाव, भुसावळ, शिरपूर तसेच नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्या रात्रीच्या सुमारास येत आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली दिवसभराची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एकदा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.